आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर, नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ.
अहो साहेब, प्रश्न सुटत नाही तर पिछा कसा सोडायचा? आणि त्याच त्याच मागण्या करतोय आम्ही. पाठ होऊन गेले, मला झोपेतून बायकोने उठवलं तरी पण मी तेच भाषण करेल, इतकं पाठ झालंय माझा. आणि तेच तेच मांडतोय की व्हायला पाहिजे की नाही मोर्चा आहे की लुटमार नाहीये का?
जनावरांची औषधं, खाद्य तसेच इतर खर्च यांचे दर वाढत असताना शेतकरी वर्ग अस्वस्थ आहे.
आम्ही तुमच्याकडून एक एक रुपया
त्यामुळं दुधाला चाळीस रुपये भाव मिळावा आणि खाद्याच्या किमती कमी व्हाव्यात यासाठी अकोले आणि संगमनेरचे शेतकरी दूध उत्पादक संघर्ष समिती यांच्या वतीनं आंदोलन सुरू आहे. कोतुळच्या आंदोलनाचा आजचा एकवीसवा दिवस. या पार्श्वभूमीवर शेतकरी आंदोलकांची आणि दुग्ध आयुक्त यांच्यात समन्वय बैठक संगमनेर येथील प्रांत कार्यालय या ठिकाणी पार पडली. या बैठकीत दूध उत्पादकांच्या विविध मागण्यांवर यशस्वी चर्चा झाली. याप्रसंगी सहाय्यक आयुक्त डॉक्टर भूषण मोरे, डीवायएसपी सोमनाथ वाघचौरे, नाशिकचे दुग्ध आयुक्त एस आर शिरपूरकर, वजनमापे उपनिबंधक उदमले, गिरीश सोनोने, संतोष कोरे, श्रीकांत लोमटे, डॉक्टर अजित नवले यांसह दूध उत्पादक संघर्ष समितीचे कार्यकर्ते हजर होते.
ॲनिमल हजबंडरीचे डॉक्टर्स कमी आहे, हा एक विषय होता. या संदर्भात सकारात्मक आमची चर्चा झाली. प्लस एफ डी एच्या माध्यमातून भेसळ रोखण्याचा हा विषय होता. या संदर्भात आमच्याकडून शासनाकडून ज्या ज्या काही कारवाया झाल्या या संदर्भात त्यांना आम्ही संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि ह्या पुढेही सुद्धा या संदर्भात भेसळी संदर्भात असो किंवा अनुदानाच्या संदर्भात असो, दुग्ध व्यवसाय विभागामार्फत ॲग्रेसिव्ह भूमिका घेऊन हे रोखण्याचं काम, भेसळ रोखण्याचं काम आमच्या माध्यमातून करण्यात येईल. त्याचबरोबर <clears throat> अनुदानसुद्धा मॅक्झिमम शेतकऱ्यांना मिळण्यासाठी काही आमच्या सॉफ्टवेअरमध्ये ज्या काही अटी होत्या त्यासुद्धा आम्ही शिथिल करून मॅक्झिमम शेतकऱ्यापर्यंत अनुदान जाईल या संदर्भातली बदल सॉफ्टवेअरमध्ये करून योजना चांगल्या पद्धतीत प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत जाण्याकरता सुलभ होईल अशा पद्धतीचे आम्ही कारवाई केलेली आहे.
सर, पशुखाद्य आणि औषधांच्या संदर्भात भावावरती नियंत्रण.
नाही, या संदर्भात हा विषय ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंटचा आहे. या संदर्भात आम्ही स्वतंत्र बैठक यांच्यासोबत लावून हा मार्गस्थ लावण्याचं काम आमच्या माध्यमातून करतो.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो भेसळीचा दूध उत्पादकांनी या ठिकाणी आहे तर त्याबाबत आपण अशी कडक भूमिका काय?
नाही, या संदर्भात या संदर्भात ऑलरेडी काल सी एम सरांकडे बैठक झालेली आहे. यामध्ये सॅम्पल काढण्याकरिता दोन्ही डिपार्टमेंटमार्फत अधिकारी उपलब्ध एफ डी एला करून देण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर जे अप्पर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जी माननीय मंत्री साहेबांनी जी कमिटी स्थापन केलेली आहे त्यासुद्धा ॲग्रेसिव्हली आता धाडी टाकण्याची मोहीम हाती शासनामार्फत हाती घेण्यात आलेली आहे. याबाबत निश्चितच पॉझिटिव्ह रिझल्ट नक्कीच येणार.
सहा जुलैपासून कोतुळ या ठिकाणी कोतुळ खोऱ्यातील शेतकऱ्यांचं बेमुदत धरणे आंदोलन त्या ठिकाणी चालू आहे आणि त्यानंतर आज एकविसाव्या दिवशी या ठिकाणी प्रांत कार्यालयामध्ये बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सर्व मुद्द्यांवर व्यवस्थितपणे चर्चा झाली, त्याच्या नोट्स घेतल्या गेल्या. परंतु आता एकवीस दिवसानंतर जर बैठक झाली असेल तर या बैठकीनंतर प्रत्यक्ष कृती ज्यावेळेस होईल त्यावेळेसच आमचा शेतकऱ्यांचा या ठिकाणी विश्वास बसणार आहे का काहीतरी शेतकऱ्यांच्या बाजूचं होत आहे. जोपर्यंत प्रत्यक्ष कृती होत नाही तोपर्यंत आमचं जे काही बेमुदत धरणे आंदोलन चालू आहे ते आम्ही त्या ठिकाणी चालू होणं चालू ठेवणार आहे. शांततेच्या मार्गाने आमचं आंदोलन चालू आहे आणि पूर्ण निराशा झाली तर वेगवेगळी आंदोलन राज्य पातळीवर शेतकऱ्यांच्या वतीने केले जाते.
आजची बैठक आपल्या
बैठक बैठक सकारात्मक झालेली. बैठकीत शेतकऱ्यांनी ज्या ज्या काही शंका मांडल्या त्या सगळ्या व्यवस्थित समाधान वगैरे शेतकऱ्यांचं झालेलं आहे, पण प्रत्यक्षात कृती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचा विश्वास बसणार नाही ना.
तोपर्यंत आपलं आंदोलन सुरूच राहणार आहे.
हो, चालू राहणार.
चे औषधाचे आणि एकंदरीतच सगळा उत्पादन खर्च जो आहे त्याचे दर वाढत असताना दुधाला चाळीस रुपये मिळत नाहीत, त्यामुळे शेतकरी अस्वस्थ आहेत, आंदोलन करतायत. कोतुळच्या आंदोलनाचा आज एकविसावा दिवस आहे. या पार्श्वभूमीवर आज दुग्ध आयुक्त साहेबांबरोबर प्रांत कार्यालय या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये इतर प्रश्नांच्या बरोबर भेसळीचा मुद्दा प्राधान्याने पुढे आला. अत्यंत हतबल प्रशासन आहे अशा प्रकारची भावना मनुष्यबळाच्या उपलब्धतेच्या अभावी अधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली. ज्या अर्थी दुग्ध विकास मंत्री म्हणतायत तीस टक्के भेसळ आहे, तर मग कारवाई का होत नाही, हा रास्त सवाल आंदोलकांच्या वतीने आम्ही उपस्थित केलेला आहे. धाडी टाका, ॲक्शन प्लॅन घ्या, संयुक्त कारवाई करा. पशु विभाग, भेसळ विभाग, अन्न आणि औषधी प्रशासन विभाग आणि वजन काटे विभाग एकत्र कारवाई करा, ही मागणी आज आम्ही केली, ती मान्य झालेली आहे. आणि अहमदनगर जिल्ह्यात आणि राज्याच्या इतर जिल्ह्यात सुद्धा या संदर्भामध्ये धाड सत्र सुरू होईल अशा प्रकारचं आश्वासन आज या संदर्भात दिलंय. मुख्य मुद्दा चाळीस रुपये भाव मिळण्याचा आहे. जोपर्यंत तो मिळत नाही तोपर्यंत लढा आम्ही मागे घेणार नाही, हे सुद्धा आम्ही आज ठामपणाने सांगितलेलं आहे. पशुखाद्याचे दर हे सातत्यानं वाढवले जातात, त्याच्यामुळे उत्पादन खर्च वाढतो आणि शेतकऱ्याचा तोटा वाढतो. त्यामुळे पशुखाद्याच्या बद्दलची एक राज्यस्तरीय पॉलिसी असली पाहिजे. त्या पशुखाद्यामध्ये काय कंटेंट आहेत ते तपासण्याची यंत्रणा असली पाहिजे आणि त्याचे दर हे सरकारद्वारे नियमित केले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी आम्ही केली. विशेषतः ज्या प्रकारे बियाणांचे दर हे नियंत्रित केले जातात, गुणवत्ता नियंत्रित केली जाते आणि त्यासाठी महाबीज सारखी यंत्रणा सरकारच्या हातात असते, तशाच प्रकारे सरकारचे प्रायोजित अशा प्रकारची पशुखाद्याची कंपनी असली पाहिजे आणि त्या प्रकारचा कायदा महाराष्ट्रात झाला पाहिजे. हा मुद्दा दोन हजार नऊ पासून आम्ही मांडत आलेलो आहे. तो आज आम्ही पुन्हा मांडला आणि त्याच्यावर जोर दिला. सकारात्मकरित्या याच्यावर ड्राफ्टिंग केलं जाईल आणि याबद्दल पाऊल टाकलं जाईल अशा प्रकारचं आश्वासन आज मोहोळ साहेब जे राज्याचे दुग्ध आयुक्त आहेत त्यांनी आज आम्हाला दिलेलं आहे. मुख्यतः अनुदान वाटपामधल्या ज्या अडचणी आहेत त्याच्याबद्दल आज खूप चांगले तोडगे आणि चर्चा झाली. नगर जिल्ह्याच्या पातळीवरचे जे प्रश्न होते त्याच्याबाबत सुद्धा ते चार पावलं पुढे गेलेले आहेत. मात्र येऊ घातलेल्या फ्लश सीझनमध्ये दुधाचं उत्पादन अजून वाढणार आहे. दुधाचं उत्पादन आजच वीस लाख एक्सेस आहे. जर त्याच्यामध्ये दहा लाख एक्सेस दूध हे ऑक्टोबरमध्ये फ्लश सीझनमध्ये जर निर्माण झालं तर त्यामुळे दुधाचे भाव आज जे सत्तावीस रुपये आहेत ते बावीस रुपयावर आल्याशिवाय राहणार नाही, ही रास्त भीती आम्हाला आहे. त्या पार्श्वभूमीवर काय सरकार करतं याच्याबद्दलचा प्रस्ताव आज त्यांनी आम्हाला दिला. जसं दुधाची पावडर स्वतः बनवून वीस लाख लिटर दूध हे पावडरमध्ये कन्व्हर्ट करणं, ते पावडरमध्ये कन्व्हर्ट केलेलं सरकारच्या अखत्यारीतलं दूध हे माता आणि बाल यांच्या कुपोषणाच्या निर्मूलनासाठी कल्याणकारी योजनांतून वापरणं, त्याचबरोबर वेगवेगळ्या बाहेरच्या राज्यातल्या कंपन्यांना महाराष्ट्रातलं वीस लाख लिटर दूध हे पाईपलाईनद्वारे बाहेर कसं काढता येईल याच्यासाठी प्रावधान करणं किंवा त्याबाबतचे उपाययोजना करणं असे पर्याय त्यांनी आमच्या पुढे ठेवलेले आहेत. आम्ही मिनिट्स मागले मागविले मागितलेले आहेत. हे सगळे प्रस्ताव ते मिनिट्समध्ये रेखांकित करतील, त्याच्या आधारावर आंदोलकांची बैठक होईल आणि त्यामध्ये जर काही योग्य तोडगा आम्हाला वाटला तर त्याच्याबद्दल आम्ही सकारात्मक प्रतिसाद देऊ. तूर्त आम्ही आंदोलन सुरू ठेवणार आहोत आणि जी आश्वासनं दिली ती प्रत्यक्षात येत आहेत असं वाटलं तरच त्या आंदोलनाबद्दल आम्ही पुनर्विचार करू, अन्यथा आमचा बैठा सत्याग्रह आम्ही सुरू ठेवणार आहोत. पशुवैद्यकीय उपचाराच्या मध्ये जी औषधं वापरली जातात त्याच्या किमती सातत्यानं वाढत आहेत. ज्याप्रमाणे मनुष्य वापरासाठीची जी औषधं आहेत त्यांच्यामध्ये जेनेरिक स्टोर्स हे वेगवेगळ्या राज्यांमध्ये जिल्ह्यांमध्ये स्थापन झाली आणि त्यामुळे जनऔषधी नावाने औषधं रेट्स कमी करण्याच्या बद्दल पाऊल पडलं. त्याच धर्तीवर पशुवैद्यकीय बाबतीमध्ये जनावरांसाठी लागणारी जी औषधं आहेत जेनेरिक स्टोर्समध्ये ते उपलब्ध करून याचे दर सुद्धा नियमित केले पाहिजेत, कमी केले पाहिजेत अशा प्रकारची मागणी केली. त्याचबरोबर सरकारी दवाखान्यांमध्ये जी औषधं येतात तिचा काळाबाजार होतो तो रोखला पाहिजे. औषधांच्या बरोबरच जे वैद्यकीय अधिकारी कार्यरत आहेत ते सेवा देत नाहीत, गोठ्यांवर जात नाहीत, त्याच्याबद्दल उपाययोजना केल्या पाहिजेत आणि जी रिक्त पदं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची आहेत ती सुद्धा भरली पाहिजे अशा प्रकारच्या सुद्धा मागण्या आज आम्ही केल्या. या संदर्भात स्वतंत्र बैठक घेतली जाईल असं आश्वासन आम्हाला देण्यात आले.
तेवढा.
ऊस क्षेत्राला ज्याप्रमाणे एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू असतं, तसंच धोरण दूध क्षेत्राला लागू करावं यासाठी गेले दोन हजार नऊ पासून आम्ही सातत्यानं संघर्ष करतोय. मागच्या सरकारच्या काळात अजित पवार कमिटी या संदर्भात नेमण्यात आलेली होती आणि त्याच्या रिकमेंडेशन ह्या कायदा विभागाकडे आणि राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवण्यात आल्या होत्या. मात्र त्यानंतर एक प्रकारे थंड बक्षामध्ये ते सगळं टाकून देण्यात आलं. आज आम्ही तो मुद्दा पुन्हा अधोरेखित केला आणि दुधाला एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं संरक्षण देण्याबद्दल सरकारने पावलं टाकावी, त्या प्रकारचा कायदा करावा. त्याचबरोबर कर्नाटक आंध्र प्रदेश सरकारने जो कायदा केला त्याच्या धर्तीवर वजन मापे, त्याचप्रमाणे मिल्कोमीटर, रास्त भाव याचा एकत्रित एक छत्री छत्री अंमल या राज्यामध्ये स्थापन होऊन दुधाचं सबंध क्षेत्र हे त्या दृष्टिकोनातून कायद्याने चालणारं क्षेत्र बनावं यासाठी सुद्धा आज आम्ही आग्रह धरला. याबद्दल काय निर्णय कर, सरकार करतं याच्याकडे आमचं लक्ष असणार आहे. मला खात्री आहे की आजच्या ह्या मीटिंगमुळे आणि कोतुळवासियांनी जे जबरदस्त आंदोलन गेले एकवीस दिवसापासून लावून धरलंय, जबरदस्त ट्रॅक्टर मार्च काढला, त्या कोतुळवासियांच्या आंदोलनाचा परिणाम म्हणून सरकारला याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावे लागतील.
यावेळी आंदोलकांच्या वतीनं दुधाला चाळीस रुपये भाव मिळावा, दूध भेसळीवर कठोर पावलं उचलावीत, पशुखाद्यांचे भाव कमी करावेत, उसाप्रमाणे दुधालाही एफ आर पी आणि रिन्यू शेअरिंग धोरण लागू करावं, दुग्धमूल्य आयोगाची स्थापना करावी, सरकारनं स्वतःची खाद्यनिर्मिती सुरू करावी, मिल्कोमीटर आणि वजन काट्यात होणाऱ्या लुटमारीवर निरीक्षकांची नियुक्ती करावी, दूध पावडर निर्यातीला परवानगी द्यावी, पशु जीवन विमा आणि आरोग्य विमा योजना राबवावी इत्यादी विषयासह शेतकरी आंदोलकांच्या विविध मागण्यांवर सकारात्मक चर्चा झाली. चर्चेनंतर काही मागण्या मंजूर झाल्या तर काही शासकीय नियमाला धरून पूर्ण करू असं आश्वासन दिलं गेलं. मात्र दुधाला जोपर्यंत चाळीस रुपये भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही असा इशारा आंदोलकांनी दिला. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.